बकासुर बसला शेजारी, बकासूरवर कशी दिसेल गाडी?
लवकरच दिसेल बकासूर बरोबर गाडी.
पळले ना बकासूर पण?
हो, बकासूर आपण एक नंबर केला ना मायणीला, कडेने पळून आपण एक नंबर केला.
हा, मग आता तरी
आता परत पळू लवकरच, आता आहे नियोजन.
करायचं.
हो, नमस्कार.
पिस्टनच्या मालक बकासूरच्या गाडीत आता
आम्ही सोबतच असतोय का?
त्याचं माहिती आहे की ही दाखवून द्यायचं आहे सगळ्यांना का हो, कसं म्हणजे शर्यतीत कसं पण असू द्या ना.
हो, तिथं खेळ खेळापर्यंतच ठेवायचा आणि मैत्री मैत्रीपर्यंतच ठेवायचं.
हा,
म्हणजे तो जिथपर्यंत खेळ आहे तिथपर्यंतच खेळ खेळायला ठेवायचा, तिथून नंतर मैत्री. मैदान संपलं तिथून आपलं एकत्र.
ठीक आहे. पलीकडे बकासूर पण बसलाय.
हो,
ते नाही पिस्टन का हो दिसत नव्हतं इतके दिवस?
पिस्टन जरा थोडं रेस्टवर होता, जरा बैला थोडासा आजारी होता, छाती भरला होता बैल, त्यामुळे थोडस बैल आपण कर्नाटकला नेला होता बैल छाती चोळायला.
हा हा, काय नेमकं काय झालं होतं कुठल्या मैदानात?
बैल काय होतंय, बैला आपण गाडी बांधतो कंटिन्यू, ते गाडी गाडी ओढून ओढून बैलाची छाती भरली, जाम झाली. कंटिन्यू बैला गाडी असते, कारण बैलाला खालचा बैलच पुरत नाही. आता दोन मैदान झालं बैल बाहेर गेला, आता भारत गेला बाहेर तिथं मुळशीत, आता MM चा राजा तो पण बाहेर गेला. तुला खालचा बैल म्हणजे तळातला पुराणा म्हणजे असा विषय होतो.
जरा तळ जास्त आहे पिस्टनला.
हो, तळलंय बैलाला.
कसं आत्ता वाढला का अलीकडे?
नाही नाही, पहिल्यापासून बैलाला तळ आहे, पण जरा थोडस गडबडच व्हायची, बैल डायरेक्टच बाहेरच घालवायचा दुसरा बैल तडाख्यातच खालच्या.
हा, बकासूर दिसत. हा, होय का?
हो,
मग आता पहिलं कसं कसं काय केलं?
आता पहिलं आज तर सरपंच जुनी गाडी आमची पळायची, 3-4 महिने आम्ही लगातार 1-2 नंबर केले होते.
हा
चाकणला, अजितदादा केसरीला, मोरगावला बिनजोड केले होते आम्ही त्या बैला. ती आमची गाडी पळतेच असा विषय आहे.
हा हा.
त्यामुळे आज मोठ्या मैदानात म्हणलं गाडी हाणावं
आणि एक वैशिष्ट्य आहे पिस्टनचं का हो, मोठ्या मैदानात काढलं तिथं राहतोच, हे काय वैशिष्ट्य आहे नेमकं?
राहतो. काय असेल जसं आता पण ठारचे बरेच मैदान झाले, पेडगाव असेल, पुसेगाव असेल, जुना बैल माळशिरसचं मैदान असेल, कोरेगाव असेल, मोठ्या मैदानात बैल राहतोच. म्हणजे ते म्हणतात ना मोठ्या मैदानाचं मोठं असत तसं आहे.
हा, मोठ्या मैदानात मोठा असतो, बरोबर बोला.
हो, बारीक मैदान यात्रेच असं कधी बैल कुठं तरी मार खाईन टाकाटाकीत काय होईल, पण मोठ्या मैदानात बैल 100% राहतोच. विश्वासच आहे आम्हाला बैला, विश्वास 100%.
त्याच्यावर तेवढा विश्वास आहे का नाही?
बैलाने आपल्याला कधी काय कमी नाही.
जास्त फक्त. हा, गटाला कशा पाहिलं गाड्या? मला वाटतं चांगली लढत झाली ना गटाला, चांगल्या गाड्या होत्या,
हो, चांगली लढत झाली. सिकंदर होता, ती गाडी होती आपली गाडी कडनी होती. सिकंदर बी चांगला पळाला त्याच्याबरोबर.
लढत चांगली झाली आहे ना. कोण आहे पिस्टन प्रॉब्लेम?
हो, चांगलं. सरपंच आज कळंबीचा, ती गाडी आपली पळायची जुनी पहिले.
होय, मग लिहून स्वतः काढल्यास परत
हो, ती गाडी बऱ्याच दिवसात आज आणली, गाडी चांगली पळाली.
ड्रायव्हर कोण होती याचा आपलं?
आमचा घरचा ड्रायव्हर असतो सनी, सनी ड्रायव्हर रोळीचा.
आता या गॅप मध्ये काहीतरी प्रॅक्टिस प्रॅक्टिस काय करून घेतली छातीत बरं?
हो, आवताला वगैरे हाणत होतो आम्ही बैलगाडी.
हा
पवणे पवणे नाही टाकली, पण पहिले पवणे टाकायचं जरा थोडस, पवणेने बी जरा थोडस पाणी, जर कॅनेलला पाणी आहे, पण ते काय होते कॅनेलला उलट पाणी असल्यामुळे जरा बैलाला प्रेशर येतोय छातीवर, ते बैलाला पुढचं रान काढता येईल, त्यामुळे आम्ही कॅनेलमध्ये बैल घाले ना.
हा हा. आता किती बैल आहेत पण दावणीला?
आता बैल 2 वासरं आहेत आणि मोठी बैल आहेत टॉप, म्हणजे आपले ह्याचे खिलार.
तुम्हाला पिस्टनला शिकवलं कोणी हो? तुमच्यातच बैल आहे ना?
हो, आमचा घरचा स्वतः अजून बी बैल होतो फंटी म्हणून.
तेच की मला मागच्या म्हटलं तर काय विषय आहे त्याचा? त्याने स्वतः सगळा पिस्टन शिकवलाय.
हो, तो आमचा गुरुच. हो, स्वतः सगळा शिकवला, दोन्ही खांदे कडनी बैल त्यांनी शिकवला.
हा, मला वाटतं मागच्या पेडगावच्या मैदानात काय पिस्टन चर्चेत आला आहे ना? काय झालं होतं नेमकं?
हो, पेडगावच्या मैदान, पेडगावला आपण मोठ्या मैदानात 2 नंबर केला.
हा.
सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या. बकासूरने एक, बालमाने एक केला, आपण पतंग आपण 2 केला. चांगल्या गाड्यात 2 नंबर केला.
हा,
तिथून पुढं बैल जे म्हणजे पहिला बी होताच, पण तिथून हो, तिथून फुल चर्चा बैल कंटिन्युअस राहायला लागला बोलायला.
मग तवा लय आला फुल चर्चेत आला बैल. हा, आता साईज बी जरा चांगली दिसते, काय विषय वाढत गेली का काय पुर असल्यामुळे?
गॅपवर नाही, बैल मध्ये ह्याचं मैदान झालं आपलं,
कुठलं?
ह्याला ते फ्लॅटचं मैदान झालं ना, तिथं बैलाला थोडीशी लाळ झाली होती बैलाच्या पायात.
हा हा हा.
बैल तिथून एक महिना, एक दीड महिना बैल बसूनच होता. तिथून नंतर बाहेर काढला. तिथं नागाच्या कुमट्याला आपण 1 नंबर केला.
हम्म.
तिथून मग फुरसुंगीत पळाला. त्याच्यानंतर आता एक मैदान पळावला, पण बैल बाहेर गेला दुसरा. त्याच्यानंतर आजच बैल पळावला. म्हणजे गॅपवरच होता बैल बऱ्याच दिवस, 15-15 दिवसांनी आपण बैल बाहेर काढत होतो. वातावरण बी थोडंसं सूट नव्हतं होत बैलाला.
आता आता पूर्ण झालं. आता मला वाटतं पावसाळ्यात जरा एसटी आहे ना मैदान कमी असलं.
हा, आता मैदानच कमी असतं, मग काय बिनजोड चालू की आपली सासवड फाटी वगैरे शर्यती येतात, मग तिथं बैल काढ.
बिनजोड खेळतात आपण?
हो, खेळतो ना.
बिनजोड किती किती पर्यंत खेळतात तरी?
आतापर्यंत बऱ्याचशे बिनजोड झाले बैलाच्या आदतपणात.
होय, तुमचा तिकडे जोरच का हो बिनजोडवर?
आदतपणात ओपन.
नाही, सासवडची वाटी फिक्सच.
हो, बिनजोडवर सासवड फाटी फिक्स.
आता जून जुलै ऑगस्ट मला वाटतं सासवड वाटी फुल चालेल.
हो, कंटिन्यू मुंबईवरती बैल येतात वरती, मग शर्यती वगैरे होतात कंटिन्यू.
किती किती पण सगळ्यात मोठी धरली शर्यत आता
आतापर्यंत आपले 2-2 2.5 लाख शर्यती झाल्यात.
पिस्टनच्यावर?
हो, सासवड फाटीला.
अरे, जास्त बिनजोडला कोणाच्या पायऱ्यात पडला, म्हणजे कोणाच्याकडे?
बल्ली असन, पुसेगावचा तेजा, बाजी.
बल्ली कोणा जीवन ड्रायव्हर?
हो, त्यावेळेस आदतपणात गेल्या वर्षी म्हणजे गेल्या सीझनला त्यावेळेस पुसेगावचा तेजा, त्याच बाजी वगैरे चांगली रायफल 81 कडेचे बैल घालूनच असायचे आपल्या शर्यती.
हा. हम्म. म्हणजे जे बिनजोड झाले त्यांच्यावरच करायचं का?
हो, मोठ्या बैलांच्या
सगळ्यात मोठी बिनजोड कोणाची झाली?
बरोबर. दुसऱ्या बैलांचे नाव नाही सांगत.
नाही ना, पण झालीच नाही मोठे.
हो, मोठी शर्यत झाली ना चांगली, आपला बैल कडे नाही त्यावेळेस ते बैलाचं नाव नाही.
पिस्टन पब्लिकडनं पळतो ना अजून पण चांगलं.
हो, अजून पण
आता आजचं नियोजन कोणी केलं होतं?
मीच नियोजन करतो स्वतः, बैल माझ्यापेक्षा असतो माझ्याकडे नियोजन.
मग सगळं बघूनच. आता कसला म्हणजे बैल करतो तुम्हाला तळात बैल स्पीड आहे नेमकं, म्हणजे फक्त तळ खाल्लं काढून देणार बैल पाहिजे?
बैल हा लय म्हणजे तडा काय बैलाला लय बक्कून जातो पाहिजे बैल बैला असा लय तळ काढतो बैल.
हा हा.
त्यामुळे बैल थोडं खालच्या एक दोन उड्या कंटिन्यू गाडी बैलावर कासरा ठेवावा लागतो पदर.
पिस्टन वरच आजपासून ना?
हो, कंटिन्यू. हो, आदतपणापासून.
नंतर पहिले माणसं म्हणायची की आदत म्हणजे असल्या मोठ्या बैलावर बांधायला लागते, पण ह्याचं वैशिष्ट्य तुम्ही सांगितलं मागच्या वेळेस.
हा, वैशिष्ट्य आहे. अजूनपर्यंत व्हिडिओ वापरले त्याच्यावर कंटिन्यू गाडी बांधलेली असते, पदर हा असतोच.
होय.
तर बैल टिकतच नाही त्याला, असा विषय.
आणि तीन फेऱ्याचा विषय काय होता, वाढत जातो ना गट पडलं सीमेला जास्त आणि फायनल जास्त.
हो, गटाला थोडं बैल आपला गट कमीच पोहतो, म्हणजे आतापर्यंत गटाला लय वेळा सामना झाल्यात, सेमीला अंतरच सेमी काढतो, फायनल जागा विषयच नाही, कुठं नाही येऊ द्या, फायनलला पोहतो जास्त.
हा. बकासूर बसला शेजारी, बकासूरवर कशी दिसेल गाडी?
लवकरच दिसेल बकासूर बरोबर गाडी.
पळल्या ना बकासूर पण?
हो, बकासूर आपण 1 नंबर केला ना मायणीला, कडेने पळून आपण 1 नंबर केला.
हा. मग आता तरी
आता परत पळू लवकरच, आता आहे नियोजन.
करायचं. तुमचे नियोजन खट्ट असेल है ना?
हो, पळेल लवकर. हो, नियोजन.
पण बऱ्यापैकी तुमचं जोर मोठ्या मैदानावरच ना, म्हणजे गॅप लागला तर हा
मोठ्या मैदानात आपण बैल तसं बाहेर, हो, बैल आपण जास्त काय देत नाही. आपली बी बरेच काम वगैरे असतं घरी, गोडवण वगैरे सगळं बघून करावं लागतं.
सगळं बघून करायला लागतं. काय घरी व्यवसाय?
व्यवसाय आहे ना, शेती आहे, गायांचा धंदा आहे, डेअरी.
मला वाटतं पुणे साईडच तुमची, तुमच्या साईडमध्ये पण आता बैल चांगली चांगली साईड म्हणून मैदानावर मोठे व्हायला लागले आहे
हो, पुण्यात. आमच्या इथे सगळ्यात जास्त आता बैल मोठी आहेत.
ना. हा,
सगळे टॉपचे जेवढे बैल पाहतात आमच्याच भागात, पुणे भागात जास्त बैल पाहतात.
पण तुमच्या बैलांमुळं मैदान वाढले आहे ना तुमच्या तिकडची, त्याच्याबद्दल काय बोला?
हो हो, बरेच बरेच.
मला वाटतं मोठे मोठे बक्षीस झाली.
पुण्यात उलट मोठ्या बक्षीस सगळे पुण्यातच जास्त मला वाटतं भारतात.
सुरुवात तुमची वडकीपासून झाली ना मोठ्या मैदानाची?
हो, वडकीपासून दत्त जयंतीचं मैदान, मानाचं मैदान असतं आमच्या इथं.
हा हा हा.
तिथून पुढं दत्त जयंतीचं मैदान झाल्यानंतर आमच्या इथले मैदान चालू, तोपर्यंत एकही मैदान नसतं.
म्हणजे जास्त इकडं इकडं तरी असं म्हटलं तर किती वाजता निघतं सकाळी आपल्याकडे सातारा भागात?
नसतं. सकाळी आम्ही 3-4 वाजता निघतो. 3 वाजता आम्हाला निघायला लागतं. तेव्हा आम्ही हो, 8 वाजेपर्यंत 3-4 तास लागतात आम्हाला.
म्हणजे बैल रेस्ट पण भेटते का?
4 तास आरामात लागते इकडे यायचं म्हणल्यावर.
हा हा.
त्याच्यानंतर रेस्ट भेटते मग बाहेर गट.
बैल असं कधी नाही इथं आलाय कोणाच्या थांबलाय असं होतंय?
नाही नाही, आम्ही कधीच कुठे राहत नाही, काय नाही. One day return.
कधी कुठं पण मैदान असतो, कुठं पण रात्री लेट निघायचं पण निघायचं
कुठं पण असू दिला, हो, निघायचंच, परत घरीच जायचं संध्याकाळी. बैल तसं बसत पण ना दुसऱ्या वाट्यावर गेल्यावर कंटिन्यू वास वगैरे घेतो, मग त्याला बसतच नाही तो बैल त्याचं हेच आहे.
जाऊ द्या. हा, मग बरोबर आहे. हा,
आपल्या घरीच जातो. बैलाला सवय आहे प्रवासाची वगैरे, असं काही अडचण नाही.
होय का?
हो.
त्यामुळे करता प्रवास लांब लांब.
हो, लांब लांब प्रवास करतो.
पुण्यात आता कुठं बघा, आता पुण्यात कुठं कुठं गेला आता चालू तुमच्या भागात?
काय मैदान?
हो,
आता फुरसुंगीचं मैदान झालं, तिथं राहिला कडेने 6 नंबर केला.
अजून कडन राहणं म्हणजे वैशिष्ट्यच का हो?
हो.
म्हणजे कडनं पळणं जोरात लागतोय ना.
हो, कडे सासवडला राहिला दोनदा, उरुळी कांचनला राहिला.
हा, तुम्हीच बघता ना पण पिस्टन सगळं. मला वाटतं सुट्टीपासून बघ, सुट्टी पण तुम्हीच करता?
हो, सगळं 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 बैल सोडूनच येत नाही कोणाला तसं.
पहिले खाली नसतो पण मार्क आहे तसं, मार्क आहे का पहिले गावा घरी कसं आहे वागायला?
हो, मी असेल तरच बैलाला असं. घरी हाय नाही यार, त्याच्या मनात आलं की जरा हेच करतो, त्याला मग सोड बांध, आपण सगळं करायचं.
होय का?
हो.
किती महिन्याचा बच्चा घेतला होता?
बारीक असताना एक 6-7 महिन्याचा असताना आपण घेतला तर.
सगळं तुम्ही त्या फंटीकडनं घडवला.
हो, सगळा सगळा. आता पण त्याच्या एवढंच एक वासरू आहे सेम तसंच, तो पण आपण आता चाललंय घडवायचं.
आता गुरुच तुमच्याकडे म्हणजे फंटी म्हणताय, काय करता म्हणजे तेव्हा चालून बिलून फेर बिर टाकायचं?
हो हो, त्याच्याबरोबर आता त्याला टांगेला वगैरे झुपतो आम्ही, म्हणजे फंटी पण नाही झुपत, पण बारक्या वासरांवर असं चालवतो वगैरे आम्ही रोडने.
हा,
मग जर थोडस वय अंगात रग बिग आली की मग टाकायचं फेर वगैरे. मग ज्यावेळेस आपल्याला चांगला वाटतं त्यावेळेस बाहेर काढायचं मैदानात.
म्हणजे तुमची इन फ्युचर घरची गाडी पण दिसेल आपल्याला पिस्टन.
हो, 100%.
आता वस्त्राची ट्रेन करता येते,
हो, आम्ही कधी आजपर्यंत असा 10-20 लाखाचा 50 लाखाचा कधीच बैल नाही घेतला.
वस्त्र तयार करायची.
आतापर्यंत 3 बैल झाले, फंटी झाला, सुंदर झाला, अजून याच्या आधी एक तुफान म्हणून बैल झाला.
हा
बंदीच्या काळात आपण बरेच बिनजोड केल्या.
हा,
ह्याच्या आधी सुंदर एक फंटी एक झाला. कधी आपण विकत कधी बैल घेतला नाही, वासूर घेऊनच आपण सगळी घरात.
मोठी खरेदी नाही. आपल्या पिस्टनला पण मागितलं असेल की पळती म्हणजे.
हो, आपल्याला बरेच पैसे माहिती, पण आपण नाही त्याची किंमत केली.
कितीपर्यंत गेलं तरी अंदाजाकडे?
अंदाजे आकडा त्यावेळेस आपण त्यावेळेस 71 लाखाला मागितला होता, पण आपण कधी त्याची किंमतच केली नाही.
अरे वा.
आपल्याला किंमत करायचीच नाही त्याची.
नाही नाही, बरोबर आहे.
आपल्याकडे लय लय दिलंय आपल्याला, म्हणजे देवाने वरूनच आपल्याला पहिल्यापासून आपल्याकडे लय भरपूर आहे सगळे, घर, गाड्या, बंगला वगैरे सगळं जमीन.
तुमच्या दुधार पुढे अशी वस्तू आहे ना.
हो, दारापुढे एवढी मोठी वस्तू. आणि आपलं खिलार क्षेत्रात नाव आहे टॉपला. आज पालखीचा वगैरे, हो, पालखीचा मान भेटतो आपल्याला.
गाय बी आहे पण.
मोठे बैल आहेत आपल्याकडे मानाचे खिलार.
होय का?
हो.
म्हणजे नाथ पहिल्यापासूनच आहे खिलार जोपासून का ते पिस्टन?
हो, माऊलींच्या पालखीला आमचा मान असतो.
अरे बापरे, मग ते माहिती आहे तुमच्याकडे पुण्यात लय मोठं आहे ना पालखीचा ज्ञानेश्वर माऊलींच्या ना?
हो हो, खिलार. हो, ज्ञानेश्वर.
दरवर्षी?
हो, दरवर्षी.
ती पण राव बैल मोठ्या मोठ्या किमतीची असतात हो.
हो, मोठे मोठे बैल आहेत आपल्याकडे दोन, म्हणजे टॉपचे बैल आहेत आता आपल्याकडे.
मग आपलं मोठं असतं ना त्या बैलांचं.
हो, पण वीरची यात्रा असते तिथं असते आपली बैल मानाची.
त्यामुळे सगळीकडनंच आहे.
हो, त्यामुळे काही विषयच येत नाही, आपलं नावच आहे पहिल्यापासून आणि बैलाने आपल्याला भरपूर करून दिलं.
नाही नाही, बैलगाडी क्षेत्रात नाव केलं आहे ना चांगलं.
टॉपला नेला आता आपल्याला. हो, टॉपला नेला आपल्याला बैलाने. त्याचा आज धन्यवाद, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीस.